नमस्कार. कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलीस प्रशासनाचं मुख्य कर्तव्य आहे आणि या कर्तव्याच्या पालनाकरता प्रसंगी बळाचा वापर करायची कायदेशीर मुभा आणि अधिकार पोलीस प्रशासनाला आहे. मात्र या अधिकारांच्या नावाखाली किंवा याच्या बुरख्याखाली पोलीस प्रशासन वाटेल तशी मारहाण करू शकतात का किंवा या अधिकारांचा गैरवापर करू शकतात का, हा महत्त्वाचा प्रश्न केरळ उच्च न्यायालयामध्ये एका प्रकरणाच्या दरम्यान पोचला होता. या प्रकरणात काय झालं होतं, तर एका आरोपी विरुद्ध एका तक्रारदाराने पोलीस स्थानकात तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या आरोपीला पोलीस स्थानकात बोलावून घेण्यात आलं आणि नंतर जी काही बोलाचाली झाली त्याच्यानंतर तिकडचा जो पोलीस अधिकारी होता त्यांनी त्या आरोपीला मारहाण केली. एवढंच नव्हे तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हा सगळा प्रकार झाल्यानंतर जो आरोपी होता त्यांनी आपल्यावरच्या जी काही त्याला मारहाण झाली किंवा त्याच्यावर जो गुन्हा नोंदवला गेला त्याच्या विरोधात तक्रार केली. त्या अनुषंगाने वरिष्ठांनी त्या सगळ्या प्रकरणाचा तपास केला आणि या आरोपीवर त्या पोलीस अधिकाऱ्याने नोंदवलेला गुन्हा हा खोट्या स्वरूपाचा आहे असा अहवाल त्यांनी दिला. वरिष्ठांचा हा अहवाल आल्यानंतर आरोपी म्हणजे मूळ आरोपी ज्याला मारहाण झाली होती त्याने ज्यांनी मारहाण केली त्याच्या विरोधात स्थानिक न्यायालयामध्ये रितसर तक्रार अर्ज दाखल केला. त्याची सुनावणी झाली. त्या तक्रार अर्जाच्या कामकाजामध्ये तो जो आरोपी पोलीस अधिकारी होता तो हजर झाला. पण तिथे हजर होऊन त्याचं असं म्हणणं होतं की CRPC म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता 197 नुसार मला ते कवच मिळालेलं आहे आणि त्या अनुषंगाने माझ्यावर या खटल्याचं कामकाज चालवता येणार नाही. विशेषतः राज्य सरकारची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय हे खटल्याचं कामकाज चालवता येणार नाही. त्या स्थानिक न्यायालयाने पोलीस अधिकाऱ्याचा म्हणजे जो आरोपी होता त्या आरोपी पोलीस अधिकाऱ्याचा हा जो आक्षेप होता तो फेटाळून लावला. त्याच्या विरोधामध्ये त्याच पोलीस अधिकाऱ्याने उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता उच्च न्यायालयामध्ये हे जे सगळं प्रकरण पोचलं त्या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मूलभूत प्रश्न हा CRPC म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 197 आणि त्या अंतर्गत उपलब्ध अधिकारांचा वापर किंवा गैरवापर एवढ्यापुरता मर्यादित होता. आता या बाबतीत उच्च न्यायालयाची काय निरीक्षणं आहेत ती आपण प्रत्यक्ष बघूया. Sanction of the government as envisaged under section 197(1) of the CRPC. The learned magistrate rejected the said contention. This order is under challenge in the revision petition. म्हणजे खालच्या न्यायालयामध्ये यांनी जो 197चा कांगावा केला तो खालच्या न्यायालयाने फेटाळला आणि त्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली.
उच्च न्यायालय काय म्हणतं? It cannot be said that the acts alleged against the petitioner have a reasonable connection with his official duty. म्हणजे आरोपी विरुद्ध जे आरोप करण्यात आलेले आहेत त्याचा आणि त्याच्या कर्तव्याचा काही फारसा संबंध दिसून येत नाही. It is not that the acts alleged only exceeded what was strictly necessary for discharge of his duty. A citizen was summoned to a police station on a complaint filed by a lady. He alleged that he was brutally ill-treated there by the inspector. म्हणजे या सगळ्या प्रकरणाचं जर आपण अवलोकन केलं तर एका महिलेच्या तक्रारीवरनं आरोपीला तिथे बोलवण्यात आलं आणि त्याला तिकडे मारहाण करण्यात आली. Can these acts be treated as acts in discharge of his official duty? How can we say that the act of a police officer physically torturing a man at the police station is to be treated as part of his official duty? म्हणजे हे जे पोलीस अधिकाऱ्याने पराक्रम केले हे त्याचं कर्तव्य आहे असं मानता येईल का? एखाद्या नागरिकाला पोलीस स्थानकात बोलवणे आणि त्याला शारीरिक इजा करणं, त्याचं छळ करणं याला पोलिसांचं कर्तव्य हे कसं म्हणता येईल? The fundamental test appears to be that the accused can reasonably claim that what he did was by virtue of his office. The accused revision petitioner cannot claim that what he did by virtue of his office. It is the quality of the act that is important. म्हणजे त्यांनी त्याचं कर्तव्य पार करताना किंवा कर्तव्य पालना करता त्या गोष्टी केल्या असं त्या पोलीस अधिकाऱ्याला म्हणता येणार नाही, कारण काय प्रत्यक्ष केलं गेलं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. The alleged acts at any rate would not fall within the scope and range of his official duties. म्हणजे त्या आरोपी पोलीस अधिकाऱ्याने एकंदर जी कृत्य आणि जो पराक्रम केलेला आहे, कल्पनाशक्तीला कितीही ताण दिला तरी ते त्याच्या कर्तव्य कक्षेत येतं असं म्हणता येणार नाही. Therefore he is not entitled to the protection contemplated under section 197 CrPC. म्हणजे हे सगळं जर लक्षात घेतलं, त्या पोलीस अधिकाऱ्याचे पराक्रम लक्षात घेतले, तर अशा पराक्रमांकरता फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 197 मध्ये जी मुभा किंवा जे कवच किंवा जे संरक्षण दिलेलं आहे त्याचा फायदा या पोलीस अधिकाऱ्याला मिळणार नाही, असं स्पष्ट निरीक्षण केरळ उच्च न्यायालयाने नोंदवलं आणि त्या पोलीस अधिकाऱ्याची जी याचिका होती ती फेटाळून लावली. आता याच्यानंतर खालच्या न्यायालयात त्याच्या विरोधात जो काही प्रकरण चालू आहे ते चालेल, गुणवत्तेनुसार त्याच्यावर जो काही यायचा तो निकाल येईल. पण या केरळ उच्च न्यायालयाच्या निकालाचं महत्व असं की कलम 197 CrPC, मुळात आता ते कलम कालबाह्य झालेलं आहे कारण 1 जुलैपासून सगळे नवीन कायदे आले, पण पुढची काही वर्ष ही जुनी प्रकरणं आणि त्या अनुषंगाने CrPC हे आपल्याला ऐकायला वाचायला अनेकदा मिळेल.
तर सांगायचा मतितार्थ असा की कलम 197 CrPC मध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याकरता म्हणून पोलीस अधिकारी आणि पोलीस प्रशासनांना जे अधिकार, जी मुभा किंवा जे संरक्षक कवच दिलेलं आहे त्याचा गैरवापर करून तुम्ही सर्वसामान्य नागरिकाचा छळ करू शकत नाही. सर्वसामान्य नागरिकाचा छळ करायचा आणि नंतर म्हणायचं हे तर मला अधिकारच आहेत, माझं कर्तव्य पालन म्हणून मी हे केलंय, हे आपल्या इथे चालू शकणार नाही. हे एक अत्यंत महत्त्वाचा संदेश केरळ उच्च न्यायालयाच्या या निकालाद्वारे देण्यात आलेला आहे. माझ्या मते सगळ्या नागरिकांनी आणि सगळ्या पोलिसांनी सुद्धा कायद्याच्या बाबतीत जागरूक असलं पाहिजे. या प्रकरणावरनं आपण धडा घेतला पाहिजे की आपण आरोपी जरी असलो तरी आपलं त्याने नागरिकत्व काही संपुष्टात येत नाही. नागरिक म्हणून आपल्याला जे अधिकार आहेत ते आहेतच. पोलिसांनी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही पोलीस जरी असलात, तुम्हाला कर्तव्य पालनाकरता कवच आणि संरक्षण दिलेलं जरी असलं तरी त्याला स्वतःच्या मर्यादा आहेत. त्या मर्यादा ओलांडून उद्दामपणे तुम्ही काही कराल आणि नंतर त्या संरक्षक कवचाचा बुरखा घ्याल तर ते टिकणार नाही. त्याचबरोबर तुम्ही काहीतरी कोणाला तरी त्रास द्याल तेव्हा तुमचे वरिष्ठ सुद्धा तुम्हाला पाठीशी घालणार नाहीत. जे या प्रकरणात घडलं की वरिष्ठांनी चौकशी केली आणि सरळ सरळ अहवाल दिला की या पोलीस अधिकाऱ्यांनी या नागरिकावर जो गुन्हा नोंदवला आहे तो सपशेल खोटा आहे. त्यामुळे नागरिक असो, पोलीस अधिकारी असो, सगळ्यांनी कायद्याच्या कक्षेत वागावं, सगळ्यांकरता तेच श्रेयस्कर आहे. कायद्याची कक्षा ओलांडून जो वागेल त्याला कायदेशीर दुष्परिणामांना सामोरं जायला लागेल, यात काही शंका नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. या व्हिडिओत चर्चा केलेल्या निकालाचा केस क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो वापरून तुम्ही तो निकाल डाउनलोड करू शकता. धन्यवाद.